समाज प्रबोधनासह समाजहितोपयोगी उपक्रम राबविणाऱ्या रेवदंडा तालुका अलिबाग जिल्हा रायगड येथील डॉक्टर श्री Nanasaheb Dharmadhikari प्रतिष्ठानमार्फत पद्मश्री महाराष्ट्रभूषण स्वच्छतादूत डॉक्टर श्री आप्पासाहेब तथा दत्तात्रेय नारायण धर्माधिकारी रायगडभूषण डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवारी गणेशोत्सव काळातील निर्माल्य संकलन व कंपोस्ट खतनिर्मितीचा पर्यावरणपूरक उपक्रम जिल्ह्यात एकूण 10 ठिकाणी संपन्न झाला. संगम माहुली बुधवार नाका कृत्रिम तळे सातारा महागणपती घाट वाई कृष्णा घाट भुईंज प्रीतीसंगम घाट कराड पाचवड फाटा धोंडेवाडी येरळा नदी वडूज येरळा नदी पुसेगाव कोयना नदी मुळगाव पूल पाटण निसरे पूल मारुल हवेली या 10 ठिकाणी राबविलेल्या पर्यावरणपूरक उपक्रमात 1701 सदस्यांनी 10,721 किलोग्रॅम निर्माल्य संकलन करून रविवारी प्रतिष्ठानमार्फत वृक्षारोपण ठिकाणी खतनिर्मितीच्या प्रक्रियेस सुरुवात केली. सातारा येथे पालकमंत्री तथा पर्यटन विकास मंत्री शंभूराजे देसाई, सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्याधिकारी अभिजित बापट, सरपंच प्रवीण शिंदे, वाई येथे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, प्रांत डॉक्टर योगेश खरमाटे, तहसीलदार सोनाली मेटकरी, मुख्याधिकारी संजीवनी दळवी, दिशा अकॅडमी संस्थापक संजय लोळे, डॉक्टर नितीन कदम, अध्यक्ष रोटरी क्लब अनुपम गांधी, कृष्णा नदी सेवा फाउंडेशन संस्थापक काशीनाथ शेलार, बांधकाम समितीचे प्रशांत प्रभुणे, आरोग्य विभागाचे विजय मरुडा, वाई अर्बन बँकेचे चेअरमन अनिल देव, महागणपती संस्थान अध्यक्ष शैलेश गोखले, पुसेगाव येथे कृष्णा खोरे विकास महामंडळ उपाध्यक्ष आमदार महेश शिंदे, परमपूज्य मठाधिपती श्री महंत सुंदरगिरी महाराज, चेअरमन डॉक्टर सुरेश जाधव, विश्वास रणधीर जाधव, उपसरपंच विशाल जाधव, ग्रामविस्तार अधिकारी एजय नागरगोजे, पोलीस स्टेशन पुसेगाव संदीप पोमन, सरपंच अभयराजे घाडगे, माजी उपसरपंच प्रकाश जाधव, कराड येथे माजी सहकार व पणन मंत्री बाळासाहेब पाटील, प्रांत अतुल मेत्रे, सोपान टोंपे, तहसीलदार कल्पना ढवळे, नायब तहसीलदार बाबूराव राठोड, DYSP Rajshri Patil, मुख्याधिकारी प्रशांत वटकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र यादव, माजी नगरसेवक विनायक पावसकर, विद्या पावसकर, विजय वाटेगावकर, माजी विरोधी पक्षनेते सौरभ पाटील, वडूज येथे न्यायाधीश विद्याधर काकतकर, पंचायत राज ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या पत्नी सोनिया गोरे, नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे, नगरसेवक Omkar Chavan, PI Ghanshyam Sonawane, BDO Yogesh Kadam, आरोग्य अधिकारी डॉक्टर युनुस शेख, माजी वैद्यकीय अधीक्षक अशोक तासगावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य बंडा गोडसे, माजी उपनगराध्यक्ष संदीप गोडसे, मंडल कृषी अधिकारी अधिक चव्हाण, उपकृषी अधिकारी खंडू शिंदे, हिंदकेसरी शिवसेना नेते संतोष वेताळ, भाजप तालुका अध्यक्ष अनिल माळी, सरचिटणीस भाजप विकल्प शहा, शहराध्यक्ष प्रदीप शेटे, भाजप युवा मोर्चा अक्षय थोरवे, पत्रकार अयाज मुल्ला, शरद कदम, पाचवड फाटा धोंडेवाडी येथे उपनगराध्यक्ष मनोहर शिंदे, PI Mahendra Jagtap, जिल्हा काँग्रेस सरचिटणीस पैलवान नानासाहेब पाटील, ग्रामविकास अधिकारी प्रशांत माळी, उज्ज्वला पाटील, सरपंच पंडितराव हरदास, उपसरपंच रणजित देशमुख, पाटण येथे प्रांताधिकारी सोपान टोंपे, तहसीलदार अनंत गुरव, मुख्याधिकारी संतोष मोरे, पोलीस उपअधीक्षक विजयसिंह पाटील, नगराध्यक्ष अनिता देवकांत, उपनगराध्यक्ष सचिन कुंभार, संचालक याज्ञसेन पाटणकर, नगरसेविका सौ मिनाज मोकाशी, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष विक्रमबाबा पाटणकर, माजी उपनगराध्यक्ष विजयबापू टोळे, सागर पोद्दार, पोलीस निरीक्षक अविनाश कवठेकर, आधार सामाजिक संस्था प्राचार्य SD Pawar, Marul Haveli येथे प्रांत Sopan Tompe, API Chetan Machhale, SI Bajirao Ghadge, विस्तार अधिकारी RK Gaikwad, sarpanch Satish Patil, Sachin Mane, ग्रामसेवक विशाल मोहिते, आनंदा पुजारी, नेताजी पवार, भुईंज येथे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रज्ञा माने भोसले, पाटबंधारेचे उपविभागीय अधिकारी श्रीकांत महामुनी, APSI Ramesh Garje, PSI Patangrao Patil, सर्व पोलीस कर्मचारी, माजी उपसरपंच अनुराधा भोसले, ग्रामसेवक मल्हारी शेळके, SI Jadhav, sarpanch Vijay Vele, उपसरपंच शुभम पवार, सदस्य अमित लोखंडे, गजानन भोसले, संतोष भोसले, वैद्यकीय अधिकारी प्रणव भायकर, सौरभ पासलकर उपस्थित होते.
यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपण काहीतरी शिकण्यासारखं हे आपण शिकलं पाहिजे, एवढीच.
डॉक्टर Nanasaheb Dharmadhikari प्रतिष्ठान रेवदंडामार्फत आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही, संपूर्ण जगामध्ये अत्यंत स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी चालू आहे. आज पुसेगावमध्ये या प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी आणि आमचे परमपूज्य महंत सेवागिरी देवस्थान ट्रस्टचे प्रमुख सुंदरगिरी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि ट्रस्टचे अध्यक्ष सुरेश शेठ जाधव यांच्या उपस्थितीमध्ये हा उपक्रम राबवला जातो. मी प्रथमतः नानास्वामींचं या ठिकाणी आभार मानतो. अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी समाजाला द्यायचं, दिशा द्यायचं काम या कुटुंबियांच्या मार्फत चाललेलं आहे. भगवंत त्यांना उदंड आयुष्य देऊ दे आणि असे सामाजिक उपक्रम ज्याच्या माध्यमातून पंचमहाभूताचं रक्षण होतं असे त्यांच्या हातातून होऊ दे, अशी ईश्वरचरणी प्रार्थना.
झालेलं आहे. आज नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं एक चांगला उपक्रम हातामध्ये घेतला आणि सकाळपासून ही सर्व स्वयंसेवक मंडळी निर्माल्य गोळा वेगळं करतायत. त्याच पद्धतीने त्यामध्ये असणारे जे प्लॅस्टिक आहे ते बाजूला केलं जातं आणि कराड नगरपालिका जो प्रकल्प आहे त्याला ते प्लॅस्टिक दिलं जाईल आणि त्यामुळे Pollution कमी व्हायला मदत होईल. या सर्व उपक्रमाला सर्व स्वयंसेवकांना नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या सर्वांना शुभेच्छा.
धन्यवाद.
पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे. त्या अनुषंगाने जलप्रदूषण थांबवण्यासाठी आपण ज्या काही गणेश मूर्ती नद्यामध्ये आपण जे काही विसर्जित करतो किंवा निर्माल्य विसर्जन केलं जातं त्याचं प्रदूषण थांबवण्यासाठी हा उपक्रम हाती घेतलेला आहे. आज भुईंज इथे आपण आज भेट दिली असता श्री Nanasaheb Dharmadhikari प्रतिष्ठान यांच्यामार्फत जे काही स्वयंसेवकामार्फत जे काही काम केले जाते निर्माल्य विसर्जन आणि त्याचं विघटन आणि नंतर खतनिर्मिती, हा निश्चितच खूप चांगला उपक्रम आहे आणि तो आमच्या इतर गावांना सुद्धा प्रेरणादायी ठरणार आहे आणि मार्गदर्शक ठरणार आहे.
सातत्यानं आपण जलप्रदूषण, नदी प्रदूषण, अनेक योजना, अनेक घोषणा प्रचंड आपण खर्च करतोय, परंतु नागरिकांच्या मध्ये त्या अवेअरनेस आला पाहिजे. आणि त्यातलं जे छोटं काम आपण म्हणतो की आता ज्या मूर्तींचं विसर्जन केलं जातंय त्या मूर्तीच्या मध्ये दुर्वा आहेत किंवा जे साहित्य आहे, फळं आहेत, प्लास्टिकचे कागद आहेत, त्या सर्वांचं या ठिकाणी संकलन केलं जाते. आणि आता एकच दिला जातो की आपली नदी ही माता आहे, त्याचं आपण रक्षण केलं पाहिजे आणि त्या अनुषंगानं अत्यंत चांगला उपक्रम आणि त्या उपक्रम लोकांचा सहभाग हे फार महत्वाचं आहे. सकाळपासून या ठिकाणी काम सुरू.